Hello be perfect family. तर आज एकदम स्पेशल डे होता, कारण बी परफेक्टच्या प्रोडक्टचा photoshoot धमाल झाला आणि फोटोग्राफर होता एस के फोटोग्राफीचा स्टार सौरभ. त्याचा मित्राचा स्टुडिओ होता एम I D सीमध्ये. आम्ही तिथे गेलो आणि तिथं फोटोशूटला आम्ही सुरुवात केली. पण सुरुवात केल्यानंतर जाणवलं की फोटोशूट किती अवघड असतं, पोज देणं काही एवढं इझी नाही आहे, रिॲलिटी थोडीशी वेगळीच असते. सौरभ म्हणाला थोडंसं सिरियस व्हा, पण मला हसायला यायला लागलं, माझा फेस काय सिरियस होत नव्हता. बुकच्या वेगवेगळ्या पोज करताना थोडेसे मला सिरियस फोटो पाहिजे होते, कारण आम्ही नवीन काहीतरी घेऊन येत आहोत, माझा एक नवीन शो घेऊन येत आहोत, त्यासाठीच हा photoshoot होता. नक्कीच तुम्हाला तो शो आवडणार आहे. त्यानंतर माईकसोबत वेगवेगळे फोटो काढले, वेगवेगळे पोजेस दिले. त्यानंतर ठरले की ब्लेझरवरती फोटो काढायचे, कारण ब्लेझरवरती माझा लुक थोडासा चांगला दिसतो. कसा लुक दिसतो हे तुम्हीच मला नक्की सांगणार आहात. त्यानंतर चेअरवरती बसून अशा पोजेस दिल्या होत्या. पोजेस थोड्याशा अवघड असतात एवढं कळालं की स्वतःला जर आपण हिरो समजलो तर कधी कधी चांगलं पण वाटतं, पण ज्यावेळेस असं कंटाळवाणं काम करतो ना त्यावेळेस कळतं की किती वेळ जातो आणि किती कष्टाचं हे काम आहे. आमचा फोटोग्राफर काय थकत नव्हता सर, किती पण फोटो काढा, किती पण वेळ जाऊ द्या. आम्हाला वाटलं की दहा पंधरा मिनिटांमध्ये आम्ही फोटो काढून सहज माघारी जाऊ शकतो, पण जवळजवळ आमचे एक ते दोन तास गेले. शेवटी आम्ही म्हणले की मी नॅचरल बोलतो बाबा, जसं मी सेमिनारला बोलतो तशाच पद्धतीने सगळे फोटो काढा तुम्ही. आणि मग फोटोमध्ये धमाल आली आणि ॲज it is photo जे आहेत ते दिसायला एकदम परफेक्ट दिसायला लागले आणि आम्हाला आवडले. नंतर आम्ही पुस्तकांबरोबर पण photoshoot केलं, कारण पुस्तकाचं photoshoot इम्पॉर्टंट होतं, कारण आमच्याकडे पुस्तकाबरोबर खूप कमी फोटो होते, व्हिडिओ जास्त होते पण फोटो कमी होते. माझे कॉम्बो तुम्ही नक्की मागवू शकता, अजून मागवले नसतील तर. त्यानंतर वेळ होती आमच्या मॉडेलचे photoshoot करण्याची, ते म्हणजे दानिश सर. दानिश सरांनी सनग्लासेस बरोबर एकदम परफेक्ट शूट केलं. त्यांचा लुकच तसा आहे की तो जबरदस्त फोटो तसे पण निघत होते. त्यानंतर परफ्यूम इम्पॉर्टंट, नवीन परफ्यूम आपला लॉन्च होतोय आणि काही परफ्यूम आपले लॉन्च ऑलरेडी झालेले आहेत. एकदम प्रीमियम परफ्यूम आहेत, तुम्ही लवकरात लवकर हे परफ्यूम मागवा, आपलेसे करा, कारण खूप जबरदस्त फीडबॅक आतापर्यंत येत आहेत. आणि तयार राहा माझ्या नवीन शोसाठी. Be perfect, let's begin.